माझं ऑल टाईम फेवरेट आवडतं गाणं, तेरे बिना जिंदगी से कोई शिकवा तो नहीं, शिकवा नहीं, शिकवा नहीं, शिकवा नहीं, तेरे बिना जिंदगी भी लेकिन जिंदगी तो नहीं, जिंदगी नहीं, जिंदगी नहीं, जिंदगी नहीं.
T V Maharashtra news channel याचबरोबर गृहलक्ष्मी प्युअर व्हेज आणि चंदू काका सराफ अँड सन्स प्रायव्हेट लिमिटेड यांच्या संयुक्त विद्यमानं टीव्ही महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या माध्यमातून विविध क्षेत्रामध्ये कर्तृत्ववान असं कार्य करणाऱ्या महिलांची मुलाखत आम्ही घेत आहोत आणि या मुलाखतींच्या माध्यमातून याचबरोबर टीव्ही महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या माध्यमातून आज नेमक्या कोणत्या सखींच्या जीवन प्रवासाच्या माध्यमातून आपण भेट घेणार आहोत पाहूया.
नमस्कार, मी डॉक्टर सौ Sushma Atul Kurde T V Maharashtra news चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. मी मूळची कोल्हापूरची, माझं माहेर कोल्हापूर आणि सासर मोहोळ मुख्य आणि आता सोलापूरमध्ये, दोन्हीकडे प्रॅक्टिस आहे माझी. मोहोळ, सोलापूर आणि पुण्यामध्ये सुद्धा आयुर्वेदिक प्रॅक्टिस करतो. पंधरा ते वीस वर्ष आम्ही पंधरा बेडचं हॉस्पिटल रन केलेलं आहे आणि मग नंतर माझा मुलगा इंजिनिअरिंगला गेल्यानंतर माझ्या गुरूंच्या आदेशाप्रमाणे मग आम्ही आयुर्वेदिक प्रॅक्टिस कंटिन्यू केलेली आहे आणि दोन्हीमध्ये मनसोक्त भरपूर प्रॅक्टिस माझ्या आवडीप्रमाणे केलेली आहे. माहेर माझं कोल्हापूर, कोल्हापुरी आहे मी. शिक्षण तिथेच कोल्हापूरमध्ये बारावीपर्यंत. पहिल्यांदा माईसाहेब बावडेकरांच्या शाळेमध्ये पहिली ते चौथी, नंतर ताराराणीमध्ये पाचवी ते दहावी मुलींच्या शाळेमध्ये आणि मग न्यू कॉलेजमध्ये अकरावी बारावी सायन्स असं शिक्षण झालं माझं. माझे वडील वेटरनरी डॉक्टर होते, जनावरांचे डॉक्टर, आणि त्यांचं बघूनच मला ही आवड निर्माण झाली आहे की मी डिलिव्हरी करेन आणि डॉक्टर होईन असं. आई माझी सौ पुष्पलता, ती सायकॉलॉजीमध्ये बी ए झालेली होती. आमच्या सगळ्यांचं शिक्षण, आम्ही सगळेजण मेरिटमध्ये असणं आणि आमच्या सर्वांचे संस्कार याचं क्रेडिट पूर्णपणे तिला जातं आहे. कारण पप्पा गव्हर्मेंट सर्वंट होते आणि फिरती असायची. आईनंच आमचं सगळ्यांचं शिक्षणाचं हे केलेलं आहे. पप्पांचा खूप सपोर्ट आणि खूप एन्करेज केलेलं आहे त्यांनी कायम. मला दोघे भाऊ आहेत, अनंत आणि जयंत, दोघेही इंजिनियर आहेत, दोघेही माझ्यापेक्षा मोठे आहेत. सो घरात एकटी असल्यामुळे मी सगळ्यांची खूप लाडकी आहे. आणि शिक्षण तिथं, त्याच्यानंतर मग पुण्यामध्ये बी डी एसला मला डेंटल कॉलेजला मुंबईला मिळालेलं होतं. आम्ही तिघंही भावंडं मेरिटमध्ये शिकलेलो आहोत. आणि पण डिलिव्हरी आवडते यासाठी मी ते मुंबईचं ॲडमि ॲडमिशन सोडून मी बी एम एसला पुण्यामध्ये आले, टिळक आयुर्वेदमध्ये. तिथून माझं शिक्षण झालं आणि मग नंतर लग्न होऊन मी मोहोळमध्ये आले. माझा आणि डॉक्टरांचं अरेंज मॅरेज आहे, डॉक्टर अतुल कुर्डे यांचं.
माझ्या प्रॅक्टिसचा पूर्ण सपोर्ट जो काही आहे तो माझ्या मिस्टरांनी केलेला आहे. चोवीस तास त्यांच्यामुळे मी प्रॅक्टिस करू शकले असं आहे. रात्रंदिवस गायनॅक आणि ऑब्स्टॅटिक्सची प्रॅक्टिस म्हणजे तुम्हाला संसारात कमी आणि बाहेरचं हे. मुलगाही खूप माझा शांत, समंजस आणि हुशार आहे. ह्या दोघांच्यामुळे मी रात्रंदिवस प्रॅक्टिस करू शकले आणि घरचं सांभाळून हॉस्पिटल असं समर्थपणे सांभाळू शकले. टिळक आयुर्वेदमध्ये बी एम एस कंप्लीट झालं, त्याच्यानंतर मला एम डी गायनॅकसाठी ॲडमिशन मिळाली होती. पण दोघा भावांच्या पाठीवरची एकटीच बहीण मी, म्हणून वेळेवर लग्न वेळेवर मुलं असा वडिलांचा आग्रह होता आणि म्हणून माझं अरेंज मॅरेज झालं लगेचच. आणि लग्नानंतर काही इकडे प्रॅक्टिस झाली आणि सुरू, त्याच्यामुळे काही एम डी करता नाही आलं. पण मला त्याची रिग्रेट्स नाहीत अजिबात, कारण सासरच्या फॅमिलीमध्ये सुद्धा सगळेजण एज्युकेटेड आहेत. सगळ्यांनी मला सपोर्ट केला आणि माझी प्रॅक्टिस खूप छान चालली. त्यामुळे एम डी आपण केलं नाही मग प्रॅक्टिसमध्ये काही कमी असं नाही. रुरल एरियामध्ये शहाण्णव एंडला डिसेंबरला माझं लग्न झालं. सत्त्याण्णवपासून माझी मोहोळसारख्या भागात, म्हणजे तसा कोल्हापूरच्या मानाने इकडचा सोलापूरचा भाग विकसित नाही, अशा ग्रामीण भागात मी पंधरा बेडचं हॉस्पिटल सुरू केलं. डिलिव्हरीज, हर प्रकारच्या डिलिव्हरीज, एच बी कमी आहे, कोणाचा सपोर्ट नाही, ब्लड बँक मोहोळमध्ये नाही, कार्डिओलॉजिस्ट नाही, अशा ठिकाणी प्रॅक्टिस केली. आणि सासरे माझे लक्ष्मण कुर्डे सरपंच होते पूर्वी मोहोळचे. सासूबाई माझ्या बी एस सी झालेल्या आहेत. दोघेही दीर माझे, एक दीर सेतूमध्ये तहसील कार्यालयात असतात आणि एक दीर इंजिनियर आहेत. जाऊ माझी घरात असते, राजश्री गंगा, तिचाही सपोर्ट आहे आणि तिचा साड्यांचा व्यवसाय आहे. असं सगळं घरदार आमचं पूर्ण ह्याच्यात आहे. आणि मला माहेरी आणि सासरी दोन्हीकडे मी डॉक्टर आहे आणि ह्याच्यासाठी माझं खूप कौतुकही आहे. सगळ्यांनी मला खूप सपोर्ट केलेला आहे. या क्षेत्रात आले नसते तर ॲक्च्युली असा विचार नाही, कारण वडिलांचं बघून खूप पॅशन होती की मी मोठी होईल, डॉक्टर होईल आणि डिलिव्हरीज करेन. आणि नसते डॉक्टर झाले तर आर्टिस्ट झाले असते, जे जे आर्ट्स मुंबईमध्ये गेले असते. आवडता अभिनेता one and only Amitabh Bachchan. अभिनेत्री रेखा, त्यांची जोडी खूप आवडते म्हणून सिलसिला आवडतो. आणि पुष्पक ऑफबीट होता त्यावेळी पिक्चर म्हणून. गाणं आंधीमधलं तेरे बिना जिंदगी से कोई शिकवा तो नहीं, ते आवडतं आहे. पुस्तकं खूप, वपू काळे हे आवडते लेखक आहेत, पुस्तकं खूप वाचलेली आहेत. सध्याचं वाचलेलं पुस्तकसुद्धा मूर्तींचं वाईज अँड अदरवाईज आवडलेलं शेवटचं पुस्तक, आता कमी वाचलं जातं आहे पण ते. आणि आवडता पदार्थ तिखट कोल्हापुरी मिसळ, तर्रीवाली एकदम, आमचे ब्रेडसोबत असते आणि सोबत सोलकढी असते, तशी टिपिकल कोल्हापुरी मिसळ आवडते. आणि गोड पदार्थात सोलापुरी गव्हाची खीर, इथे नैवेद्य म्हणून सतत मानाची ती मांडली जाते. मी छान बनवते आणि आवडतेही खूप मला. प्रॅक्टिस करत असताना सुद्धा मी माझा छंद जपला आहे, म्हणजे मला ड्रॉइंग आणि पेंटिंग खूप आवडतं, ते मी करते. पेशंटमधून जेव्हा जेव्हा वेळ मिळेल तेव्हा करते. ड्रायव्हिंग खूप आवडतं, फिरायला आवडतं.
आवडता नेता नरेंद्र मोदीजी आपले पंतप्रधान, अतिशय सन्माननीय. पक्ष म्हटलं तर पेशंट चोवीस तास <laughs> हेच पक्ष आहे. जे कोणी कार्य करेल माझ्या पेशंटसाठी तो पक्ष आमचा. आवडता पोशाख साडी, अर्थात साडी, भारतीय सगळेच, पण त्यातल्या त्यात साडी जास्त. आवडता पर्यटन स्थळ देश भारत असल्यामुळे पर्यटन स्थळ मनाली, जी खूप दिवसानंतर माझी हॉस्पिटलमुळं झालेली ट्रिप माझ्या मुलासोबत, आईसोबत, अशी तीन पिढ्यांची, म्हणून मनाली हे आवडतं पर्यटन स्थळ. खूप मेमरीज आहेत तिथल्या. ड्रायव्हिंग करताना कंटिन्यू गाणी ऐकत असते. मोहम्मद रफी हे खूप आवडते आहेत आणि लता दिदी. आणि आवडती गाडी माझी पहिली मोठी गाडी फोर्ड फिएस्टा. आवडतं नातं माझं माझ्या मुलासोबतचं नातं. आई होणं माझ्या आयुष्यातला सगळ्यात आनंदी क्षण आहे. काय आवडतं असं म्हणलं तर मी आधीची आई आहे हे मला आवडतं असं मी अगदी अभिमानाने सांगेन. आमच्या दोघांचं नातं खूप छान आहे, अगदी मित्रमैत्रिणींचं. असेही माझा मित्रपरिवार, मैत्रिणींचा परिवार खूप मोठा आहे. अगदी मॉन्टेसरीपासून आत्तापर्यंतचे सगळे हर प्रकारचे मित्रमैत्रिणी आहेत. सासरचे, माहेरचे सगळे लोक माझ्या मित्रमैत्रिणींमध्ये येतात. इतकं सगळ्यांशी छान सुंदर नातं मी जपलेलं आहे. माफी कुणाची मागायची असा प्रश्न आहे तुमचा, पण जाणून बुजून मी कुणाचंही मन दुखवत नाही. अध्यात्माची आवड असल्यामुळे शक्यतो माझे गुरूंच्या आदर्शाप्रमाणे वागायचा प्रयत्न करते. तरीही नकळत माझ्याकडून जर कुणाचं मन कधी दुखवलं गेलं असेल शब्दानी, वागण्याने, तर मी त्या सगळ्यांची मनापासून माफी मागेन. माझं ऑल टाईम फेवरेट आवडतं गाणं तेरे बिना जिंदगी से कोई शिकवा तो नहीं, शिकवा नहीं, शिकवा नहीं, शिकवा नहीं, तेरे बिना जिंदगी भी लेकिन जिंदगी तो नहीं, जिंदगी नहीं, जिंदगी नहीं, जिंदगी नहीं. जी में आता है तेरे दामन में सर छुपा के हम रोते रहे, रोते रहे, तेरी आँखों में आंसुओं की नमी तो नहीं, तेरे बिना जिंदगी से कोई शिकवा तो नहीं, शिकवा नहीं, शिकवा नहीं, शिकवा नहीं, तेरे बिना जिंदगी भी लेकिन जिंदगी तो नहीं, जिंदगी नहीं, जिंदगी नहीं.
विसरू नको श्रीरामा मला, विसरू नको श्रीरामा मला, मी तुझ्या पाऊली जीव वाहिला, प्रिया विसरू नको श्रीरामा मला. हमें तुमसे प्यार कितना ये हम नहीं जानते, मगर जी नहीं सकते तुम्हारे बिना. हमें तुमसे प्यार कितना. तुम्हें कोई और देखे तो जलता है दिल, बड़ी मुश्किलों से फिर संभलता है दिल. क्या क्या जतन करते हैं तुम्हें क्या पता, हमें इंतज़ार कितना ये हम नहीं जानते, मगर जी नहीं सकते तुम्हारे बिना. हमें तुमसे प्यार कितना. Hello hello sir, Sushma बोलतीये. आत्ता ते T V Maharashtra news चॅनलचे प्रतिनिधी माझ्याकडे आले आणि त्यांनी लहानपणीपासून आत्तापर्यंतचा सगळा जीवनपट असं माहिती घेतली त्याची. तर ती माहिती घेताना सगळ्या आठवणी समोर आल्या आणि मग माझे सर तुम्ही वैद्य समीर जमदग्नी यांना मी कसं विसरू शकते. तुम्हाला भेटणं हा माझ्या आयुष्यातला माइलस्टोन होता. एक साधी डॉक्टर झाले असते, बाकी सगळ्या डॉक्टरांसारखी प्रॅक्टिस वगैरे करत राहिले असते, पण माझी अध्यात्माची ओळख आणि आवड ही तुमच्यामुळे जपली गेली पुढे. तुम्ही बोट धरून मला अध्यात्माच्या वाटेवर आणलं आणि म्हणून मला अध्यात्मातले माझे गुरु श्री सद्गुरू माधवनाथ सांगवडेकर भेटले. तुम्हाला बघत मी घडले. तुमच्यामुळे आयुर्वेदामध्ये समर्पण भावनेनं कसं रुग्णांची सेवा करायची, सगळं कमवूनही विनम्र कसं राहायचं हे मी तुमच्याकडून शिकले. आणि सद्गुरू कृपा ही लाभली, अध्यात्माचं सगळं कार्य होतं आहे. ही असंच माझ्या हातून वारकऱ्यांची सेवा आणि रुग्णांची सेवा अविरत घडत राहावी आणि तुमचे आशीर्वाद कायम पाठीशी राहू देत. या वाटेवरती प्रवास करत असताना आयुर्वेदाचं नाव आणि आपल्या परंपरेचं नाव माझ्या हातून मोठं व्हावं हीच तुमच्या चरणी प्रार्थना. Thank you sir. ठेवते phone. Thank you so much.